राधानगरीच्या शाहू तरुण मंडळाचे गणेश आगमन लक्षवेधी. पंढरपूर येथील वारकऱ्यांच्या रिंगण सोहळ्यानं गणेशाची प्रतिष्ठापना. राधानगरी येथील शाहू तरुण मंडळाला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पंढरपूर येथील वारकरी मंडळाच्या अश्वरिंगण सोहळ्याने गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली.
राधानगरी येथील शाहू तरुण मंडळाला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल पंढरपूर येथील वारकरी मंडळीने अश्वरिंगण सोहळा राधानगरी बसस्थानकापासून मेन बाजारपेठेतून शाहू तरुण मंडळापर्यंत करण्यात आला. यावेळी राधानगरी परिसरातील वारकरी मंडळांचे भजनासह अनेक कार्यक्रम सादर करून मने जिंकली. यावेळी शाहू तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.